गायज बोट भरून कोलिम घेऊन चाललो आपण. तर गायज आपली डोल आली बघा, फरा आलाय. तर गायज आपण आता पानखी जागेवर लावतोय. उचल. हॅलो गायज, Worli cha koli जर आज प्रशांताच्या बोटीत आपण आहे बघा. आपला पिट्टो, गौरवादा, प्रशांता, जतीन वगैरे सर्व आहेत आपल्या बरोबर. तर डोली बांधल्यात आपण, दोनच डोली बांधल्यात. बघूया काय लागते आपल्याला, काय पडतंय मावर ते. तर चला डोली पकडतो आणि चालू करतो, तुम्हाला भेटतो. तर गायज आपली डोल आली आहे, टँडो आता पकडतोय डोल. तर आज मी व्हिडिओ काढणार आहे फक्त. चल मावले. हेटी फरा दादा, प्रशांताच्याकडे फरा आहे आणि गौरवादाकडे हेटी आहे. डोली खेच बस, खेच बस. तर गायज दोन डोली बांधल्यात आपण, दरी एक आहे आणि ही बाहेरची आहे. तर गायज आपली डोल मारून झाले, आता आपण डोल खेचायला सुरुवात करू. हा बघा, आम्ही आमच्या लहान पोराला देतो खेचायला.
ये धर धर वडी बघ ताकद बघ.
<laughs> आम्ही डोल करत, आम्ही डोल करत, आम्ही डोल खेचतो फक्त, आम्ही फक्त डोल खेचतो, आम्हाला नाही हे नाही जवळ.
वड हाताने. बघ धर ये वडी ये. अरे तुमले ये ये.
हेच बस, हेच बस,
धर बघ. वड वड. बघ ताकद बघ तीन.
खेच जती खेच, जती ताकद लाव,
धर ये हात लाव. खेच खेच बघू.
पकड.
हा, बघ, खेच. खेच. धर. हा बघा Worli cha koli.
काय जा बघा, आम्हाला जाऊ दे, खेच बस.
हा बघा.
त्याला आमच्या इथे वंशी काय ते खेचायला सांग. हे वंशी काय ते आमच्या खेचायला हे जतीन आमचा खेच.
हा घाबरून येते नाही.
काय बोलायचं, अरे उकायच्या पलवे नाही खेचता येतात.
हेच ना. काय आलं,
दाखव ना, ए
काय आलं गुनू?
काय झालं का आता?
खाली काय जातोयस?
बघ, हे बघ पुढे दाखव, हे बघ, हे दाखव, नाही नाही दाखव, नाही दाखव, दाखव, हे बघा.
हा आता तेवढी मी वळली.
लहान पोराचे खेळ बघितले म्हणून आम्ही त्याला लहान पोराला इथं ठेवतो.
बघितलं का? बघितलं ना? असं वाका
<laughs> लाल कर.
नाही ना, 25 पानती पाणी.
पडलंय.
माझ्याकडे दे.
हा सगळ्यांना सांगतो मी हेटी ओढतो, त्यात कामं करतो, सगळ्यांना सांगतो
ही बघा एटी
आणि रूम बिम पाहिजे असेल ना गौरवकडे या.
बघा.
खालचा शेडा खेचतो, एकदम खाली चाललाय, खेचत चाललाय चाललाय, खेचतच चाललाय, खेचतच चाललाय. काय जा बघा कोळीम पडला आपल्याला. असा काय याच्या पुढे जातील नाही खेचत. ते एकट्यात उचलशील काय?
अडवून जायला लागेल.
कोळंबी आहे चुंदरीमध्ये.
आंब्याला झाली आंबट सुटलं,
गाईस साफ करायला लागते आपल्याला कोले,
हे गौरव पाठी काही
अडून घ्यायचं, अडून
का मारायला लागेल, म्हणजे अर्धा अर्धा करून घ्यायला लागेल, कारण एकदाच एवढी मोठी रास येणार नाही.
तिथे शेंडा दे माझ्याकडे, दे दे.
शेंड्यावर
जरा ताकद कमी पडते ना. लहान पोरगा आमचा, मी कुठे सोडतो.
तर गाईस हे बघा कोली
तो पाठी सांगितलं
अर्धा अर्धा केला आपण उचलायसाठी. चल तर गाईस इंजिनचा आवाज येत असेल तुम्हाला थोडा. ए तू चल ए यस यस.
आंबे
हा आपला पहिल्या डोलीचा कोली आहे, अजून अर्धा बाकी आहे याचा. अर्धे अर्धे केले आपण. वातावरण बघ कसं केलंय.
पाय ठेव, पाय ठेव,
एक दोन दोन तीन ताकद नीट अडकले रे.
उचल उचल उचल.
खोला खोला खोला.
गाईज मला अर्धा किलो एवढा कोलिम पडला आपल्याला.
गौरव पाण्यातला साप, तू पाण्यातला साप.
<laughs> आलेला तुझ्या आता अंगाशी.
पाण्यावर
अर्धा अर्धा केलेलं होतं तर दादाच्या हातात एक आहे.
काय केलं दिसत नाही.
काय हाय केला तर चुंदरी डायरेक्ट खाली.
फिरवशील की नाही?
आता पुढे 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 पुढे.
कसं नाही
दोन. गाईस तेवढीच आहे. बर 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 घाई करा. गाईस वातावरण बघा आजचं पुरं जलमट आहे. आपल्याला थोडा लवकर न्यायला लागेल कोली सुकवायसाठी.
कोपऱ्यात डायरेक्ट कोपऱ्यात.
टँटो टँटो कागज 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 बघ वरनं खाल्ला. कोलमाची रास. आपल्या कमलेश बाईला अजून गाठी नाही सुटायच्या.
बाकी
भर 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 भर.
कोली झालं, पाण्यात टाकायला लागेल कोली.
हॅलो गाईज,
बोल टँटो काहीतरी थोडंफार.
काय बोलू, जवला आलाय खूप दर्याला.
आज जवला पडलाय खूप दर्याला.
आता एका डोलीचं मावर घेतलंय.
एकच डोल, अजून एक डोल मारायची बाकी आपल्याला. दोनच डोली बांधल्या.
घरला खाऊन सोन्याची खाऊन वापरले.
हा
आणि हा कामचोर, हा आमचा कामचोर जतीन.
का बघा.
आमचा विठ्ठल चाली पिंटो.
गाईज आपल्याला कोलिम पडला एका डोलीचा जाया. अजून एक डोल आपली सोडवायची बाकी आहे.
हो, पाण्यात
तो बघा जतीन आपला भरतोय कोळी.
हो,
तर अजून एक बघूया काय डोलीला पडतोय त्या. ती दरी आहे आपल्या डोल.
दोन मारायची बाकी.
तर चला. तर गाईज आपण आता पानखी जागेवर लावतोय दुसरी डोल घ्यायच्या अगोदर. तर गाईज दुसरी डोल मारायला घेतली आपण, सुरुवात केली. दुकानाचा पलवा पकडलाय.
25 पानकी पडली.
एका डोलीला 25 पानखी पडले.
हा, 25 आहे.
गाडी आणली हा.
25 पानकी पडले आपल्याला एका डोलीचीच, अजून एक डोल बाकी आपल्याला मारायची.
बाहेर टाक, बाहेर टाक,
हे बघा वातावरण बघा, फुल जलमट, म्हणजे ऊनच नाहीये.
बाहेर टाक, बाहेर.
जवला सुकेल कसं त्याचीच आता टेन्शन आलंय मला. टँडो जवला सुकेल का नाही आपला?
हो.
गायज आपली डोल आली बघा, परा आलाय. हेच बस. आपला इमर्जन्सीत कॉल आलेला होता म्हणून तो अटेंड करायला गेलेलो मी.
हे सांगीन कुठे? हा, उभं राहिला.
गायज बघा किती ताकद लागते.
अरे अरे काय
अरे वारे
लागत नाही. ऐकून लागा. एक जोर नका जोर काम जोर नाही लागत. ऐकून लाग.
गायज आपण विचारणाऱ्या टँडोला की कामचोर कोण आहे, थांबा. गायज आपली डोल बसले म्हणजे मारून झाले. हा बघा आता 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 थांबा थांबा, आता कोण आता बघा, आता बघा पाठी कोण येईल बघा बघा बघा.
डोली फेकल्या मी गांडीच्या तू बसून राहिला. आपलं
आणि लहानपणापासून शिव्या म्हणजे कोणता त्यांना शिव्या देणारच ना रे.
शिव्या माझ्या तोंडात मला ना बाबा, मला शिव्यांची पूजा घालायची. ओमकारशी बाबा ऐकलंच ना? हे पहिलं मावरं खेच
गायज जती
हो का बसून मग काम जर कोणला बोलतात ते बघ डोली बसवायला काम करतोय.
हो, या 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 या.
या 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 या
गायज चेहरा बघा, ताकद बघा किती जती ताकद.
याच्यातला आहे बघ.
गायज ही मजा असते आमची.
समजलं काय?
देवाश्री मारलेला असा हा जती.
हा
बघा बॉडी दाखवा जती, बॉडी दाखवा.
काय टी शर्ट घातले आणि बँडचा कॉल घेतला दोघांनी बँडवाले
अशा हे बघा, हे बँजो वाले वरलीचे फेमस अस्तिक बँड वाले. तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा जतीनशी, टाकतो डिस्क्रिप्शन मध्ये. आणि त्याच्याबरोबर एक तबला पण फ्री भेटतो.
एवढा तबला
गायज आता कोलमाचा कोला खेचतोय.
तुला येत नाही.
बघा आता
वजन झालंय जाम. तुला नेतोय खाली.
कोलिम बघा किती. जतीन ताकद लागते
आधी नेतोय मला.
तुझ्या अंगात, ताकद तरी आहे काय?
आधीच मी 50 किलोच आहे, हे 150 किलो. पहिल्यापेक्षा या वजनात मावरं जाम पडलंय.
तर गाईज आपल्या चुंदरीमध्ये कोलिम अटकलाय.
एक, एक, दोन, तीन.
खेच तो.
लागेल.
तर गाईज चुंदरीमध्ये राहिला कोली, ते खाली गेला नाही. कोला घेतो आपण वरती.
मला जोडलं. एक, दोन,
एच
एकट्या दुसऱ्याला पाहिजे
सोडू. अरे तो आला, त्याला बोलतो तिकडे जा.
हा मला सांग.
गाईज कोलिम बघा, सरसरीत कोलिम आहे,
निळा टाकू काय?
कुठला उचलले माहितीये?
सरसरीत कोलिम आहे गाईज.
मला निळावाला टाकतो ग. हे प्रसन्न
कोलिम अटकला होता इथे.
कुठला तुझी काय रे?
कुठला
हा वाटलं
मग येईल की नाही?
लागेल.
हा येतो.
कोलिम तर आहे आज 15 पानकी ते इथेच भरून ठेवलाय, बाकीचा तिथे आहे.
नीट धर, नीट धर, नीट धर, धर.
जतीन वजन आहे जतीन. अरे कमलेश, चुंदरी सोडायला लागली आपल्याला, कारण की सर्व कोलिम त्या चुंदरीमध्ये अटकून राहिला, तर चुंदरी सोडायला लागली त्यामुळे.
कालच ना पाचशे कालच.
अजून एक घ्यायचं वरती बाकी आहे.
गाईज आपण हा पण कोलावरती घेतला. फायबर भरून कोलिम घेऊन चाललो आपण आता. कोलिम बघा फक्त. अरे तो छोटा कागद आहे.
घे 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 घे.
राशीशी मावर. गाईज मावर बघा, पूर्ण फायबर, आपली बोट पूर्ण फुल झाले, ठेवायला जागा नाही. तर गायज आपल्याला मावर बघा केवढा लागलाय. तर गायज आपण आता टँडो दादाला विचारणार आहे की कामचोर कोणाला बोलतात.
आमच्या इथे मोठा कामचोर आहे, आमच्या पुढच्या बाजूला भरलाय ऑरेंज कॅम्प आणि
<laughs>
कामचोर इंचर काय नाही, कामचोर वगैरे काय नाही.
काय कामाचं नाही. आणि आपला जवला बघा किती सुंदर आहे बघा, ताजा एकदम ताजा जवला.
गायज आपण आता रास मारून चाललोय,
आता शेवटचे दिवस आहेत आपले, आता
शेवटचे दिवस राहिले.
माझ्या भावाच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
किती वर्षात नाही आम्ही
तर गाईज जतीनसाठी लाईक शेअर सबस्क्राईब तर नक्की म्हणताय काय भाऊ.
लाईक करा भाई.
तर आपल्या जतीन हा दुसऱ्या व्हिडिओ मध्ये आलाय, दोनदा आला व्हिडिओ मध्ये रे ते.
हा, फेमस करून टाकला माझ्या भावाने.
गाईज आपला टँडो दादा आहे, त्याचं नाव विक्टर आहे.
माझे मावरा पण
हा आपल्या बोटीमध्ये, प्रसादाच्या बोटीमध्ये 20 वर्ष झाली वापरतोय. 20 वर्ष जास्ती झाली असतील ना? किती वर्ष आली?
28 वर्ष आली, 28 वर्ष
28 वर्ष. तेव्हा मी जन्मलो पण नाही.
पण तो टोपी नाही काढणार आता. अशी टोपी काढायला लागा टोपी. हे त्याने टोपी काढ.
दादा. आणि हा कामचोर आणि कामचोर
गाईज बोट भरून कोलिम घेऊन चाललो आपण. आपली पानकी सर्व फुल झाले, पाठी बघा पानकी दिसतंय. आणि हे बघा इथे आपले हे ठेवलेत, म्हणजे कागदात बांधून ठेवलेत आपण कोलिम. एवढा कोलिम पडला आपल्याला. आणि आपण आता आतमध्ये शिरलो आपल्या बाराच्या इकडे. तर आपला वारा तिकडे आहे. बारा म्हणजे आपली बतेरी तिकडे आहे. आता तिथे जायचं आपल्याला आणि सर्व उतरवायचे. तर ऊन आलं आपल्याला आता, थोडं थोडं ऊन यायला लागलंय. तर गाईज ऊन असू देत, कारण की ऊन नसेल तर सुकणार नाही आपला जवला. जवला बोला या कोलिम बोला. तर टायर वगैरे बांधून घेतो आता आपण, कारण की बोट आपटावही नको म्हणून.
आज मी खास कर व्हिडिओ काढायलाच आलेलो प्रसन्नाच्या बोटीत आणि खूप मजा येते याच्या बोटीत. हे बघा, तर आपल्याला काल पण मावरं होतं, तर आज आपला दुसरा दिवस आहे. आज मी आता तुम्हाला दाखवणार आहे की कोलिम कसं काय वरती चढवतात बोटीत ना. तर पूर्ण बघा, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. ही बघा पालखी उतरवते प्रशांत तिथं.
आणि ती रीता तर नखरे करायला लागली. म्हणजे खालच्या खाल्यात मला टाकून ती दीदी कुठे शिकवेल मला. हा, तू आता एवढे दिवस ऍडजस्ट करत होती, कर ना.
बघा.
मी जाणतो वरतो.
थांब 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 जरा थांब.
याला हात घाल.
उचल.
हळू कोपऱ्यात. हॅलो गाईड, साचेली बकरी.
<laughs> गायज आपला हाय गायज एकदम फेमस झालाय.
नाही माय काटा.
हे बघा गायज, ही बघा ती राज भरायला सुरुवात केली आहे. इकडे वहिनी भरते आणि तिकडे दादा आहे.
वहिनीला बी दाखव.
एक काम करशील गौरव, सकाळ जायची जतीने करून डोली डिझेल को जामा.
वहिनी बी बघा.
बोललो तो बोजा फिरव. रोज रोज का पडला तुझा बोजा?
आज मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Worli cha koli या चॅनलला.
ए बोल, किती वाजता?
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.